महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीपूर्वीच राजकारण चांगलंच तापायला सुरुवात झाली आहे. या राजकारणामुळे अजितदादांची डोकेदुखी मात्र वाढणार आहे. अजितदादांच्या काही आमदारांना आमच्या पक्षात प्रवेश देऊ, मात्र त्यासाठी काही अटी असतील असं वक्तव्य sharad pawar यांनी एका सार्वजनिक कार्यक्रमात केलंय आणि इकडं चर्चांना उधाण आलंय. थोडक्यात काय तर अजितदादांच्या आमदारांसाठी sharad pawar गटाचं दार उघडं असल्याचे संकेतच sharad पवारांनी या निमित्तानं दिलेत. तर तिकडे मात्र प्रफुल्ल पटेल म्हणालेत की थोडे दिवस थांबा, सगळेच एनडीए मध्ये येतील. एकूणच या सगळ्या राजकारणात लोकसभा निवडणुकीत महायुतीचा झालेला दारुण पराभव आणि येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुका पाहता अजितदादांची डोकेदुखी वाढणार आहे का sharad pawar यांच्या समोर नवं आव्हान निर्माण होणार आहे ते बघावं लागेल. नेमकं या सगळ्याच अनुषंगानं sharad pawar काय म्हणालेत, आमदारांसमोर कुठल्या अटी शर्ती असणार आहेत आणि या निमित्तानं महाराष्ट्राचं राजकारण कसं बदलणार आहे ते सगळं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. गेल्या 5 वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणानं अनेक स्थित्यंतरं पाहिली. महाराष्ट्राच्या राजकारणाचा वेध भल्या भल्यांना साधता येत नाहीये. मध्यंतरी राष्ट्रवादी sharad pawar गटाचे आमदार रोहित पवार यांनी एक सूचक वक्तव्य केलं होतं. ते म्हणाले होते की गेल्या आठवड्यात विधानसभेच्या आगामी पावसाळी अधिवेशनानंतर अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली संघटनेचे 18 ते 19 आमदार आपल्या बाजूने येतील असा दावा त्यांनी केला होता. त्याच अनुषंगानं sharad pawar यांना एका सार्वजनिक कार्यक्रमात प्रश्न विचारला असता ज्यांच्या येण्यानं कार्यकर्त्यांचं मनोबल वाढेल अशा लोकांचं स्वागत करायला हरकत नाही, मात्र राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेशाबाबत काही अटी असतील असंही sharad पवारांनी यावेळी स्पष्ट केलं. दरम्यान पीटीआय या वृत्तसंस्थेला दिलेल्या माहितीनुसार sharad pawar यांनी पक्षात असलेल्या आणि त्यातून बरंच काही मिळवणाऱ्यांबाबत पक्षाच्या सहकाऱ्यांचं मत घेतलं जाईल यावर भर दिला. त्या त्या भागातील नेत्यांच्या समावेशाबाबत निर्णय घेण्यापूर्वी जिल्ह्यातील नेत्यांचं मतही विचारात घेतलं जाईल असंही sharad pawar यावेळी म्हणाले. अशा नेत्यांना पक्षात पुनरागमनाला मंजुरी देण्यापूर्वी त्यांची भूमिका आणि योगदानही विचारात घेतलं जाईल असंही पवारांनी यावेळी स्पष्ट केलं. गेल्या वर्षी जुलैमध्ये अजित पवारांसह इतर 8 आमदारांसह शिवसेना भाजप सरकारमध्ये सामील झाले होते. त्यामुळे 1999 मध्ये स्थापन झालेल्या पक्षात फूट पडली आणि बहुतांश आमदारांनी sharad पवारांना सोडचिठ्ठी दिली. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचा दारुण पराभवानंतर अजित पवार गटातील अनेक नेत्यांना बाजू बदलायची आहे अशी काहीशी चर्चा रंगायला सुरुवात झाली.
सत्ताधारी आघाडीतील भाजप आणि शिवसेनेचा मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसनं महाराष्ट्रात लोकसभेच्या 4 जागा लढवल्या आणि फक्त एकच जिंकली. बारामती मतदारसंघात राष्ट्रवादीचा पराभव झाला होता, जिथं अजित पवार यांच्या पत्नी त्यांच्या उमेदवार होत्या. दुसरीकडे विरोधी महाविकास आघाडीचे सदस्य sharad pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसनं लोकसभेच्या 10 जागा लढवल्या आणि 8 जागा जिंकल्या. 2019च्या निवडणुकीत अविभाजित राष्ट्रवादीनं 54 विधानसभा जागा जिंकल्या होत्या. जेव्हा जुलै 2023 मध्ये पक्ष फुटला होता तेव्हा अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली गटानं सुमारे 40 आमदारांच्या समर्थनाचा दावा केला होता. दरम्यान अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांनी या सगळ्या शक्यता फेटाळून लावल्यात आणि थोडे दिवस थांबा, हे सगळेच एनडीए मध्ये सहभागी होतील असंही वक्तव्य त्यांनी केलंय. प्रफुल्ल पटेल यांच्या या वक्तव्यानेही एकूणच वातावरणात संभ्रम निर्माण झालाय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.